अहो बारावीचे मुलं पिऊ लागले तर बारावीचे मुलं पिऊ लागले.
आठवी नववीचे प्यायले सर, बारावीचे
हा.
आणि हे विडा आम्ही उचलून धरताना आम्ही संपूर्ण असे हेच धोरण ठेवूनच पुढे पाऊल टाकलं.
लांब राहिले, आठवी नववीचे प्यायले. बापान ठेवलेले पिऊन बघायला तर तीच पिऊ लागली. बापाच्या खिशाने चार चार बाटल्या
डीवायएसपी डीवायएसपी मॅडम एकदा निवेदन दिलं.
पाटील मॅडमला भेटून निवेदन दिले, निवेदनाची कॉपी आहे आपल्याकडं, निवेदनाची कॉपी आहे.
राहतात, घरातले जेवाऱ्या गहू तांदूळ विकून बापान ते आणून खायचं, घरात ठेवायचं आणि ते लेकरावानी नवऱ्याने विकून पार करायचं.
त्यांना अजून एकदा भेटा की आम्ही असं निवेदन दिलं
पाटील
आता म्हाताऱ्या माणसाचं
नाही का?
मॅडमला व्हॉट्सअपवर माहिती दिली.
झालं, संपले ते सोडा.
हे अवैध दारू विक्रीच्या विरोधात चालू असलेलं आंदोलन गेल्या पाठीमागल्या चार महिन्यापासून चालू आहे. गेल्या तीन नोव्हेंबरला आत्मदहन करण्याचा इशारा माझ्याकडून आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात आलेला होता, परंतु त्यावेळी आदरणीय ॲडिशनल पोलीस इन्स्पेक्टर मुरुडचे विश्वजित घोडके साहेब शिऊरमध्ये आले, त्यांनी बैठक घेतली आणि प्रशासनाच्या वतीनं असं आश्वासन दिलं की येत्या दोन महिन्यामध्ये पूर्ण दारूवाल्यांना आम्ही हद्दपार करू. त्यानंतर प्रशासनाने आपला शब्द पाळला नाही. सरकारी ऑफिसला स्थानिक पातळीपासून ते जिल्हा पातळीपर्यंत सगळे उमऱ्याला आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलेले आहेत. प्रत्येक ऑफिसरला आम्ही वैयक्तिक जाऊन भेटलेलो आहोत, परंतु अद्याप कार्यवाही कुठल्याही प्रकारची झालेली नाही. आज हे दुसऱ्या प्रकारचं निवेदन गेल्या दीड महिन्याखाली आदरणीय पोलीस अधीक्षक लातूर यांना येत्या सव्वीस जानेवारीपर्यंत जिल्हा परिषद एकुरगा मतदारसंघ म्हणजेच शिऊर आणि परिसरामध्ये येत्या आगामी काही दिवसामध्ये दारूबंदी न झाल्यास येत्या सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या औचित्यानं मी या ठिकाणी आत्मदहन करणार आहे असं निवेदन दिलेलं होतं. परंतु आज सध्या या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी संबंधित संपूर्ण पोलीस अधिकारी या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी आहेत, या सर्वांनी मला असा शब्द दिलेला आहे की येत्या एक महिन्यामध्ये वरिष्ठ प्रशासनाकडून योग्य ती कारवाई केली जाईल, एल सी बी कडून कार्यवाही केली जाईल, महिलांची विशेष टीम प्रत्येक ठिकाणी पाठवली जाईल आणि या संपूर्ण एकुरगा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये या ठिकाणी संपूर्ण दारूबंदी केली जाईल असं आश्वासन मला दिलेलं आहे. परंतु हे आश्वासन जर पोलीस प्रशासनाने येत्या दोन महिन्यामध्ये मी मुदत देतो, दोन महिन्यामध्ये जर नाही पूर्ण केल्यास पुन्हा दारूची दुकाने चालू असल्यास निवेदन न देता याच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वतःला पेटवून घेऊन आत्मदहन करीन असा शब्द संपूर्ण जनतेच्या वतीनं, संपूर्ण समाजाच्या वतीनं ह्या माझ्या माय मावल्यांना साक्षी ठेवून आज मी या ठिकाणी देत आहे.
काय प्रकार घडला नेमका इथं?
मुरुड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, शिऊर गाव आहे. शिऊर गावामध्ये दारू बंद व्हावी या संबंधाने ज्ञानोबा सूर्यवंशी म्हणून येथे आत्महत्या करण्याचा इशारा दोन महिन्यापूर्वी दिलेला होता. पण त्यांचं म्हणणं आहे की अजून दारू काय बंद झाली नाही, त्यामुळे आत्मदहन करण्याच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यासमोर आले होते. त्यांची आम्ही समज काढलेली आहे. येत्या दोन महिन्यामध्ये पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडून आणि स्थानिक गुन्हे शाखा यांच्याकडून जास्तीत जास्त कारवाई करून ही पूर्णतः दारूचं उच्चाटन करण्यास त्यांना शब्द दिलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी की अ, जो इशारा आहे आत्मदहनाचा तो वापस घेतलेला आहे.
प्रजासत्ताक दिन काय मिळते आम्हाला? आम्हाला सुखचैन कधी आयुष्यात लाभणार आहे का नाही? आमच्या आयुष्यात कधी शांतता आहे का नाही?
किती निवेदनं द्यायची आम्ही तुमच्याकडे? त्या निवेदनावर काहीच कुठलंच पाऊल उचललं जात नाही. किती स्वार्थ मागतो मी तुमच्याकडे काही कधी
सारखं बघितले नाही त्यांना कशासारखं.
गाडी गावातली अगोदर आम्हाला माहिती व्हायच्या अगोदर दारूवाला जातो
दोन महिने थांबा म्हणले तर आम्ही तीन महिने थांबला त्यांच्यासाठी.
लक्षातच घेत नाही तर मुरुड स्टेशनला मोबाईल जाऊन कंटाळा आला आम्हाला.
आमचे दारू बंद बाहेर झालेच पाहिजे गावात.
हा.
काय?